जनता फक्त आव्हाड किंवा पडळकरांनाच नाही तर आपल्या सर्वांना नावं ठेवत आहेत, सर्वच आमदार माजलेत असं बोललं जात आहे, मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य. विधिमंडळात नवे बदल, आता विधिमंडळात फक्त आमदार, PA अधिकाऱ्यांना प्रवेश. कोकणकरांसाठी गणेशोत्सव मोठा सण मानला जातो, पण अनेक चाकरमान्यांना कोकणात गणेशोत्सवासाठी जाण्यासाठी तिकीट मिळत नाही. ह्याच अनुषंगाने रोरो सर्विस चाकरमान्यांसाठी सुरू करण्यात येत आहे. नितेश राणे यांनी विधान भवनात सर्वांना ह्या रोरो सर्विस अनुभवण्यासाठी निमंत्रित केले. आमदार जितेंद्र आव्हाडांवर गुन्हा दाखल, आव्हाडांनी अडवली पोलिसांची गाडी तर सरकारी कामात अडथळा आणल्याचा आरोप. निवडणूक जाहीर झाल्यावर राज ठाकरेंसोबत चर्चा करू, पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंचं सूचक वक्तव्य.